यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया.
निघायचं का?
त्यांना काय
पगदंडी.
ते श्रावण मास जाणार का मम्मी?
ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे. ये रास्ता है कह रहा अब
वा मोहर वा, हळू. मोहर म्हणजे डायरेक्ट घसरत नाही जायचंय खाली आपल्याला.
आले नुसते.
इकडे बघ रे.
किसको है क्यों ये बेताबी, किससे मुलाकात होनी है, जिसका कब से अरमा था शायद वही बात होनी है. यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही,
हां, आता चाललोय आम्ही कोकण दिव्याला. हा raigad आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवरती कोकणदिवा म्हणून हा किल्ला आहे. आज जायचा प्लॅन ॲक्च्युली संधान व्हॅलीला होता, पण काही कारणाने कॅन्सल झाला. मग सुट्टी वाया कशाला घालवायची असं म्हणून आम्ही आज जरा हटके असलेला हा कोकणदिवा म्हणून किल्ला चूज केला. तसं पाहता आता आम्ही फक्त 5 जण आहोत, त्यामुळे गर्दी अजिबात नाही आहे आणि तसा हा नेहमीच्या रूटमधला नसल्यामुळे तशी थोडी इथे गर्दी कमीच असते. कोकणदिवा हा raigad, तोरणा यांची सीमा करण्यासाठी म्हणून तो बांधण्यात आलेला किल्ला आहे. आणि कावळे बावळे खिंड म्हणजे तुम्ही जर रायगडकडनं आलात तर ती कावळे बावळे खिंड लागते. तर त्या खिंडीतनं पण तुम्हाला वरती येता येतं आणि पूर्ण कावळे बावळे खिंड, रायगडचा परिसर, तोरणा परिसर हा लक्ष ठेवता यायला म्हणून हा कोकणदिवा किल्ला त्यावेळी बांधला गेला. तर थोडा उतार आहे आणि या गर्द झाडीतनं आम्ही आत्ता चालत आलो आहे खाली. आणि आता झाडीतनं जेव्हा बाहेर पडू तेव्हा छानपैकी कोकणदिवा किल्ल्याचं दर्शन होणार आहे. हे बघा, हा समोरचा आहे कोकणदिवा. आता तिकडं जायचं आहे. यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया.
मन अपने को कुछ ऐसे हल्का पाए,
आपल्या लोकांचं बी काम नाही बांधलं.
हां,
पे रखा बोझ
ते शिवाजीच्या काळातलं हे.
ही कोकणदिवा देवराई आत्ता आम्ही जिथनं चाललोय ती.
जैसे बरसों में कोई गंगा
सगळा देवाचा फोटो काढा.
हां, आणि देवराईतला हा देव
हा, हे बघा कालूबाई.
काळूबाईचं मंदिर आहे हे. आणि ही पूर्ण देवराई आहे.
ही देवराय, देवराय तिथून अशी एवढी चौपेट देवराय आणि आजूबाजूला आम्ही
है ये मन, गया हर बंधन, जीवन अब लगता है पावन मुझको। जीवन में प्रीत है, होठों पे गीत है, बस ये ही जीत है.
रानडुकरं रानडुकर आहेत, पण स्वतः राहायच्या भाते शेता असतील त्या टायमाला वरती येतात.
सुन ले राही, तू जिस दिशा भी जा, तू प्यार ही लुटा,
दुसरे राहणार आहेत. घोरपडी वेल.
लेकरं म्हणजे
तू दीप ही जला, सुन ले राही। यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कौन ये मुझको पुकारे। नदिया पहाड़ झील और झरने, जंगल और वादी, इनमें है किसके इशारे।
इकडे बघ.
यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कितनी
वरती चढून आल्यानंतर हे एक छान पाण्याचं टाकं लागलं आहे आणि आता आम्ही त्यातलं पाणी प्यायलो आहे आणि कमाल गार पाणी ज्याला म्हणतात. वा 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 वा, तहान भागलेली आहे. हे बघा, हे एवढं आम्ही वरती आलेलो आहोत.
हा हा भन्नाट मजा आलेली आहे. आलो आलो, हो येतोय बाटली घेऊन पाण्याची. आता हे जे टाका आहे ना, या टाक्यातलं पाणी काढायला म्हणून हे बघा, हे छानपैकी इथे होल केलेलं आहे की जिथनं तुम्हाला थंडगार पाणी काढता येतं. इकडं पुढेही एक 2-3 पाण्याची टाकी आहेत, पण आता तिकडं काही जाणार नाही आहे कारण थोडंसं रिस्की आहे. पुढे इथे बघितलं तर आहे तशी वाट, पण नको. हां, मस्त वाटलेलं आहे आज इकडे येऊन. कोकणदिवा. या टाक्याच्या अलीकडेच एक मानवनिर्मित गुहा आहे. तिथे साधारण एक 15-20 जणं आरामात झोपू शकतील अशी जागा. तिथे विश्रांती घ्यायला ही एवढी एकच जागा आहे या गडावरती.
पुण्याची
पण छान आहे, चढून आल्यानंतर फार छान वाटतं.
आता
ते मंदिरापाशीच ना
आता इथे ही सोय बघा किती छान केलेली आहे की जे पावसाचं पाणी झिरपणार आहे ना, ते या घळीतनं असं पुढे पुढे जाऊन त्याच्यातनं बाहेर पडणार
नाही, ते तिथं राहिले. महादेवाचं मंदिर आहे तिथं देव दुसरा शेती आहे आणि एक मुलगाची आहे. 30 एकर जमीन आहे तिथं. पाणी
आणि ते बाहेर पडायला मार्ग हा असा इकडे केलेला आहे, हे बघा.
आहे तिथं.
आणि ह्यातनं हे पाणी खाली जाणार
पावसाचं पाणी येत नाही तिथं.
ट्रेकर कुत्री आहेत रे.
एकदम. त्या गुहेत थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही तिथून पुढचा टप्पा, तो अगदीच छोटा आहे पण जरा अवघड टप्पा आहे तो. इथं जायला जरा भीती वाटू शकते लोकांना, त्यामुळे आम्ही 4च जणं वरती गेलो. थोडासा कठीण टप्पा, पण छानच वाटतं तिथनं जायला. अशा तऱ्हेने इथनं थोडासा कातळ आहे आणि त्या कातळाला धरूनच वरती जायचं आहे. आणि ह्याच्या पुढचा टप्पा जो आहे तोही अवघड होता असं सांगण्यात आलं होतं, त्यामुळे हळूहळू आम्ही पुढे जात होतो.
यूं ही चला चला ही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे चमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया।
उई.
ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे। ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे।
अप्रतिम.
किससे मुलाकात होनी है, जिसका कब से
हे आमचे गाईड पांडुरंग तात्या मस्त घेऊन आलेले आहेत आम्हाला वरती कोकण देवावर.
कोकण देव. संजीवी, तो पॅनोरामामध्ये काढ नाही सचिन.
हां.
खालती आधी बघ आणि मग ते ह्याच्यात बघ.
हो, नाही नाही, आहे आहे माझं लक्ष आहे. नाही नाही, डोंट वरी.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे
हे बघा, आता ही एवढीच पायवाट आहे आणि इकडे खाली काही नाही आणि इकडेही काही खाली काही नाही. आणि हा भगवा, वा वा वा. हे बघा, आता हा जो समोर दिसतोय हा raigad आहे आणि हे माझं बोट जिथे दिसतंय तिथं आहे जगदीश्वराचं मंदिर आणि इकडं आहे ते म्हणजे सिंहासनाची जागा, राजमहालाची जागा. सुंदर. हा, एक दुसरं टाका इथे. हा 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 हा, भन्नाट.
बादल ये कैसा छाया, दिल ये कहाँ ले आया, सपना ये क्या दिखलाया है मुझको। हर सपना सच लगे जो प्रेम
पूर्ण पॅच चढलो आम्ही.
जो राह तू चले अपने मन की, हर पल की सीप से मोती ही तू जो तू सदा सुने अपने मन की। यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे झमेले के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया।
खाली उतरायला चालू केलंय आता.
हम्म. आहे बाकी घसरड आहे फक्त.
हा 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 उतरताना जरा जास्त अवघड आहे, कारण घसरड आहे बऱ्यापैकी, धरायला फारशी काही हे नाही आहे.
आणि हे एकदम प्रेम फोटो काढून राहिले.
मन अपने को कुछ ऐसे हल्का पाए, जैसे कंधों पे रखा बोझ हट जाए, जैसे भोला सा बचपन फिर से आए, जैसे बरसों में कोई गंगा नहाए।
काही धरून नाही द्यायचं. मला तुम्हाला खाऊन तसे.
मोठं मुंग्यांचं वारूळ आहे. हां हां, इकडे इकडे इकडे. वाटेतच आहे, असं आडवं आलंय.